नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आता आपण लाईव्ह आलेलो आहोत ते म्हणजे पनवेल हायवेला शिरगाव इथे आपण आलेलो आहोत. गावदेवी नाका ना, गावदेवी हा गावदेवी रोड, गावदेवी नाकाजवळ तिथे आपण आलेलो आहोत. चौक, गावदेवी चौक जवळ आपण आलेलो आहोत पनवेल हायवेला. आणि इथे म्हणजे खूप छान तुम्ही बघू शकता, जसं आपल्या मुंबईमध्ये चौपाटी आहे किंवा मरीन ड्राईव्ह असं बोलतात, त्याच ठिकाणी इथे एक सुंदर असा स्पॉट हा बदलापूरकरांनी केलेला आहे आणि खूप छान वाटतं इथे अक्षरशः. म्हणजे कोंडेश्वर वगैरे या ठिकाणी थोडंसं रिस्की माहोल असतो आता बदलापूरमध्ये पावसाळ्यामुळे. तर आपण एक खूप छान आज इथे गेम टाईप खेळणार आहोत, म्हणजे आपण छान प्रश्न विचारणार आहोत चौपाटीवरती जे फिरायला आलेले आहेत आणि त्यांना छोटंसं गिफ्ट पण देणार आहे आठवण म्हणून. चला तर मग आता आपण इथे आहेत भरपूर जण, तर लाईव्ह मध्ये बघत राहा, कमेंट करत राहा कसं वाटतंय ते. मॅम आहे तिथे, मॅमला विचारू. मॅम तुमचं नाव?
कल्याणी हरीश सोनवणे.
कशा आहे, कुठून आला तिथे फिरायला आज संडे म्हणून, कसं वाटतं?
मी बदलापूरलाच राहायला आहे, कात्रा. हो, संडे म्हणून छान वाटतं.
प्रश्न विचारू, गिफ्ट मिळणार. पुढे या, छान विचारणार. मॅडम खूप छान बोलतायत, तर एक सुंदर प्रश्न विचारते, त्यांनी छान आन्सर दिले तर आपण गिफ्ट देऊया. तू खूप छान लाजतेस हा कोणत्या मूवी मधला किंवा कोणत्या चित्रपटामधला डायलॉग आहे?
खूप छान लाजतेस. हे डायलॉग तर भरपूर मूवींमध्ये असतात, असं नाही की
एका मूवीतला खूप फेमस आहे, हेल्प घेऊ शकतात तुम्ही.
कुठल्या मूवीतला आहे. तुम्ही खूप
तू खूप छान लाजतेस हा कोणत्या मराठी मूवी मधला आहे? हिंट देते अजून, कोणत्या मूवी मधला डायलॉग आहे?
तू खूप छान लाजतेस. मराठी मूवी आहे.
नाही, विचार करा.
मी तेच बोलते त्यांना, कारण की
चला आपण अजून विचारूया, खूप सुपर सोपा प्रश्न आहे आपला, यांना विचारू आपण. तुमचं नाव?
अमित गुप्ता.
मराठी चित्रपट बघतात?
नो नो नहीं.
बघतात नाही? ठीक आहे, तुमचं नाव काय बोललात?
अमित गुप्ता.
कसे आला तिकडे फिरायला?
यस.
यांना काय प्रश्न विचारायचा आपण? तुमचा आवडता क्रिकेट मधला खेळाडू कोणता? क्रिकेट बघतात?
हाँ, देखता है ना.
देखते, ठीक आहे.
हाँ.
कोणता खेळाडू आवडतो?
रोहित शर्मा.
एक छान असं गिफ्ट देऊया आपण त्यांना आपल्या हिटमॅन तर्फे, कारण कालच आपली मॅच ही विन झालेली आहे, इंडिया विन झालेला आहे.
बोलो बाबू, thank you बोलो, thank you.
Thank you. चला काही यंग जनरेशन पण आहे तिथे खूप, आणि आपल्या प्रश्नाचा आन्सर कोणी दिला नाही अजून, इतका सुंदर सोपा प्रश्न होता. लास्ट आहे तिथे, मॅडमला विचारू आपण. मॅडम मराठी मूवी बघतात? मराठी चित्रपट?
हो.
मला सांगा की तू खूप छान लाजतेस हा कोणत्या मराठी मूवी मधला डायलॉग आहे?
<laughs>
नाही?
ठीक आहे. तुमची आवड कशात आहे? गीत गाणं
बरोबर.
काय आवडतं बनवायला?
सगळं शिकवलं.
आज कसे आला तिथे? नेहमी येतात संडेला फिरायला?
हो, येतो संध्याकाळी.
नेहमी येत असतात. ठीक आहे. चला आपण अजून भरपूर जणांना प्रश्न विचारूया. इथे काय माझा प्रश्न चुकलाय का ऍक्च्युली, म्हणजे समजत नाहीये भरपूर जणांना. तर कसं वाटतंय लाईव्ह तुम्हाला? बघत राहा आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली, आपण लाईव्ह मध्ये बघत आहोत. कोंडेश्वर वगैरे अशा ठिकाणी पर्यटन स्थळ आपण बोलू शकतो, पण थोडासा धोका आहे सध्या तिथे जायला, तर त्यामुळे आपण लाईव्ह आलेलो आहोत आपले बदलापूर तर्फे. खूप सारे स्टॉल आहेत इथे, खूप स्टॉल आहेत, तर आपण थोडंसं शांततेच्या ठिकाणी जाऊया असं वाटतंय आता. हा हो, या साईडला जाऊया आपण. इथे बघू शकता तुम्ही स्टॉल वगैरे आहेत भारी, एकदा नक्की व्हिजिट करा. मॅडमला विचारूया आपण, मॅडम खूप छान असतात. हाय मॅम, आपले बदलापूर तर्फे मराठी मूवी बघतात? <laughs> मराठी मूवी बघतात? ठीक आहे. मला प्रश्नाचं उत्तर नाही भेटलंय, तुम्ही सांगा की तू खूप छान लाजतेस हा कोणत्या मूवी मधला डायलॉग आहे?
मुंबई पुणे मुंबई. लाजताना खूप छान दिसते.
खूप छान. चालेल, चला आपण एक छान असं गिफ्ट देऊया. खूप सुंदर असं उत्तर यांनी दिलेलं आहे.
Thank you.
Thank you. आपले बदलापूर बघतात का?
हो, बघतो बघतो नेहमी बघ.
बघत राहा.
आता तुम्ही नवीन आले ना?
बरोबर. तर छान असं वाटतं इथे. आवाज वगैरे येतोय का बघा माझा? ठीक आहे, आपण त्या साईडने जाऊया, म्हणजे थोडीशी गर्दी पण कमी आहे. आणि आपले बदलापूरच्या माध्यमातून मी फक्त एवढाच प्रयत्न करते की थोडंसं मनोरंजन होऊन जाऊ द्या, आणि बातम्या तर तुम्ही नेहमीच बघत असतात, तर त्याचबरोबर ह्या कार्यक्रमालाही खूप खूप सपोर्ट करा. बातम्यांसोबतच थोडंसं एंटरटेनमेंट हवं असतं. आणि आज संडे आहे, त्या साईडला आपण नाही जाणार आहे आज, तिकडे खूप वेळ होणार जर तिकडे गेलो तर. इथे एक चिमुकला आहे, आपण त्याच्याशी बोलूया. हाय, तुझं नाव?
तेरा नाम क्या बता?
स्वस्तिक. कोणत्या शाळेत जातो? School name?
school का नाम बता, स्कूल का नाम बता.
Don Bosco. तर या स्पॉटलाही तुम्ही आलात ना या ठिकाणी पण, तर थोडीशी अशी काळजी घ्यायची आहे तुम्हाला, कारण थोडंसं आहे इथे वातावरण असं. चला मग आता भरपूर जण आहेत इथे. सेल्फी पॉइंट तुम्ही बघू शकता, फॅमिली टाइम स्पेंड करायला. मॅम आहेत आपल्यासोबत. हाय मॅम.
Thank you.
Ma'am last आहेत.
Hello, thank you.
चला अजून इथे यंग जनरेशन आहे आपली. Hi ma'am. Ma'am hi. आपले बदलापूर बघतात?
आपले बदलापूर बघतात?
अ, हा, कधी कधी.
चालेल. तुमचं नाव?
साक्षी.
साक्षी मॅम, कसं वाटतंय आज इथे आल्यावर?
मस्त वातावरण चांगलं झालंय.
एक प्रश्न विचारू, छान गिफ्ट देणार तुम्हाला.
हा.
बदलापूर मधलं सगळ्यात फेमस असं वडापावचं दुकान कुठलं आहे किंवा वडापाव सगळ्यात फेमस कुठे मिळतो?
मुळगावला चांगलं मिळतं आपल्या.
अगदी बरोबर. अं, खूप छान सांगितलंय मॅमनी, अगदी बरोबर उत्तर दिलंय. चला तर त्यांना छान असं गिफ्ट आपल्या साईडने देऊया. अपेक्षा करतो तुम्हाला आवडेल. चला अजून थोडस पुढे जाऊया आपण. प्रश्न तुम्ही सुचवत राहा मला हवं तर. यांना विचारूया आपण. Hi sir, तुमचं नाव?
hello, हृदय नाचणे.
अं, कसे आला तिथे? नेहमी येतात संडेला वगैरे?
हो, संडेला आम्ही येतो.
तुम्हाला काय क्वेश्चन करायचं? हा, आता सध्या मॅच विन झालीये, तर तुमचा आवडता खेळाडू कोणता?
हो. विराट कोहली आणि अक्षर पटेल.
आता कोणी कोणामध्ये कोणामध्ये सामना होता आणि कोण जिंकलेला आहे?
India versus South Africa, India जिंकली. सूर्य
शुभेच्छा द्याल अजून रोहित हिटमॅनला आपल्या.
खूप चांगला मॅच होता आणि सूर्यकुमारने पण खूप चांगला कॅच पकडला. खूप इम्पॉर्टंट कॅच होता तो.
महत्वाचा असा सामना सांगा की ज्याच्यामुळे पूर्ण सामना हा पलटलाय.
हो, तीस बॉलमध्ये तीस रन पाहिजे होते, पण कमबॅक खूप चांगला गेला. जस
काय करता तुम्ही? एज्युकेशन करता, काय करता?
आता मी ट्वेल्थमध्ये सुद्धा आणि नाही, बिलकुल नाही.
तरी सुद्धा उद्या कालची मॅच मिस नाही केली. बघितलं, एकदम छान. चला तर छान गिफ्ट देऊया आपण. म्हणजे आपल्याकडे ऍक्च्युली मुलांसाठी नाहीये, बट तुम्ही सिस्टर किंवा घरी कोणाला देऊ शकतात.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you.
चला अजून अं, या ठिकाणी पण आहेत, आपण सरांना विचारूया. हाय सर, तुमचं नाव?
हाय हाय, सौरभ नाथ.
कसं वाटतंय आज?
अं, आज सनी डे आहे. पाऊस पडतोय, आता पाऊस पडणार आहे म्हणजे.
नेहमी येतात या ठिकाणी?
आम्ही नाही, कधीतरी संडेला सुट्टी असते म्हणून येतो कधीतरी.
कविता येते तुम्हाला एखादी?
नाही आठवत नाही.
गाणं येतं
अं, आता तरी आठवत नाहीये.
थोडस
अं,
एक छान दर्शकांसाठी जे आठवेल ते,
ये अं,
बारिश वरून कोणतं तरी.
ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
वा, आता खरंच पाऊस येणार आहे. चला एक सरांना छोटस गिफ्ट देऊया आपल्या साईडनी. आणि छान असा कार्यक्रम होतोय आपला हा, तर बघत राहा आपले बदलापूर.
Thank you so much.
Thank you sir. काय नाव तुमचं?
Aniket.
Aniket sir, कसं वाटतंय आज इथे?
मस्त वाटतंय.
चला पाऊस आलेला आहे, पळावं लागणार आहे. परत एकदा लवकरच कनेक्ट करूया. अं, यांचा हे बघा इथे म्हणजे खूप छान अरेंजमेंट आहे इथे बघा, पाऊस आला तरी उठणार नाहीये, छत्री वगैरे घालून. कसं वाटतंय मॅम?
मस्त,
फॅमिली सोबत एन्जॉय करायला आलात?
बदलापूरचं मरीन ड्राईव्ह,
छान.
मरीन ड्राईव्ह देऊन टाकायचं नाव मरीन ड्राईव्ह.
बदलापूरचा मरीन ड्राईव्ह मस्त आहे. फक्त एवढंच का स्वच्छता ठेवायला पाहिजे सगळ्यांनी, कारण का खातायत तिथंच टाकतायत सगळं ते, किंवा नगरपालिकेने ऍटलिस्ट डस्टबिन वगैरे तरी पाहिजेत, पण एक छान म्हणजे विरंगुळा सॅटर्डे संडे.
स्वच्छता ठेवायला पाहिजे. थोड्या दिवसांनी आपण पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय आज?
एकदम हा, आठवड्यात ना एकदा फॅमिली सोबत तेवढा टाइम स्पेंड करायला मिळतो, रिलॅक्स.
नेहमी घरात काम असतं, आज हाऊसवाईफ आहात, म्हणजे तुम्ही पूर्ण तयारीत आलाय की आता घरी जाणार नाही, पाऊस आला तरी छत्री आहे.
हो, येस येस.
तर आपण बघू शकता छान असं एक चिमुकली बघा इथे किती छान, ती पण गिफ्ट ना. प्रश्न काही सांगा त्यांना. असू दे, आज आपली त्यांच्यासोबत भेट झाली आणि आपल्याला थोडासा कार्यक्रम हा लवकर लवकर घ्यावा लागणार आहे. आपले बदलापूर तर्फे बघत राहा आपले बदलापूर, बघत राहा आपले बदलापूर. चला तर मग अजून एक छोटीशी चिमुकली इथं. हाय दीदी, कसं वाटतंय?
चांगला.
कोणत्या शाळेत शिकते?
आदर्श.
आदर्श मध्ये. अरे वा, तुझं नाव काय बोलली?
जीविका.
शिविका. आणि इथे कशी आलेली? नेहमी येते संडेला? मम्मी सोबत आली फक्त?
नाही, पप्पा पण आहेत.
पप्पा पण आले. अरे वा, मग आता जाणार नाही लवकर, छत्री वगैरे घेऊन आली आहे. चला आता हिला आपण एक छान गिफ्ट देऊया. ऍक्च्युली मुलींसाठी हेअर बँड आहेत आपल्याकडे, हे पिंक कलर फेवरेट. आणि मॅडमला पण एक गिफ्ट देऊया आपण छान असं. Thank you. तर आता पाऊस येतोय, माझ्या मते आपल्याला निघावं लागणार आहे, तरी सुद्धा एक थोडंसं या ठिकाणी तुम्हाला असं व्ह्यू दाखवते मी. इथं बघू शकता तुम्ही, हाच एन्जॉय करायचा टाइम असतो आणि खूप सुंदर असं वातावरण वाटतंय. मरीन ड्राईव्ह, आपल्या बदलापूरचा मरीन ड्राईव्ह. संदेश फक्त एवढाच आहे आपले बदलापूरच्या माध्यमातून की आजूबाजूला कचरा करू नये आणि लवकरात लवकर आपण विनंती करू की इथे कचऱ्या पेटा वगैरे ठेवण्यात याव्या, डस्टबिन ठेवण्यात यावा. तर भरपूर पुढून टर्न घ्यावा लागणार आहे वाटतंय आपल्याला, भरपूर पुढून टर्न आहे. चला तर मग लवकर लवकर जाऊया. पावसाळ्यामध्ये तुम्ही काय बोलतात, भुट्टा की कणीस, मक्याचा कणीस वगैरे ते पण सांगा. इथे पण भारी माहोल आहे ना हा, म्हणजे आपल्याला मरीन ड्राईव्हला जायची आता गरज नाहीये. इथे पण बघू शकता, छान वाटतंय. हाय मॅम, कसं वाटतंय?
मस्त वाटत.
मस्त वाटतंय. घरी भरपूर कामं असतात तर आज छान वाटत असेल ना इथे?
हो.
सुट्टी होती सरांना आज म्हणून आलात.
हो.
एक गिफ्ट देते तुम्हाला छान, बघत राहा आपले बदलापूर.
Thank you.
Thank you. चला आता पावसाचा वेग वाढलेला आहे, मला निघावं लागणार आहे. बघत राहा आपले बदलापूर आणि लवकरच आपण पुढच्या लाईव्ह मध्ये भेटूया. पाऊस नसता आला तर आपण अजून भरपूर सारे गिफ्ट आणले होते मी. तर हा व्ह्यू तुम्ही बघून घ्या एकदा त्या साईडचा. आपण पुढच्या संडेला वगैरे या ठिकाणी नक्की भेटूया. तुमचे काही कमेंट असतील, काही संदेश असेल तर तेही कमेंट सेक्शन मध्ये नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. बाय.